तिथे एक लहानशी गवताने शाकारलेली झोपडी होती. चिकणमातीच्या भिंती व बांबूचे दार होते. एक स्त्री तिथे राहत होती. ती त्या वसाहतीतील सर्वात वयोवृद्ध स्त्री होती. तिचं नाव वीरम्मा. मी तिला हाका मारून बाहेर बोलावले, पण ती आली नाही. तिला कदाचित जरा कमी ऐकू येत असेल, त्यामुळे आपणच आत जाऊन तिच्याशी बोलावं असं मला वाटलं. मी त्या दारावर अगदी हलकेच टकटक केली. न जाणो दारच मोडायचं. तरीही तिनं ओ दिली नाही की बाहेर आली नाही. मग मीच दार ढकलून आत गेले. झोपडीत काहीही सामानसुमान नव्हतं. छताला थोडे झरोके होते. त्यातून थोडी हवा व उजेड आत येत होता. 2-3 गाडगी, मडकी व एक मातीची थाळी होती. 3 दगडांची चूल मांडलेली होती. एक फाटकी चटई जमिनीवर अंथरलेली होती. जवळच 2-3 कांदे पडले होते व पाण्याने भरलेला माठ होता. मला झोपडीत वीरम्मा चटकन दिसेना, पण तिच्या श्वासोच्छ्वासाची चाहूल तर लागली. बाहेरच्या लख्ख प्रकाशातून एकदम आत शिरले होते, त्यामुळे डोळे दिपले होते. काळोखाची डोळ्यांना सवय होण्यास वेळ लागला. मी परत एकदा हलकेच हाक मारली, वीरम्मा, मला तुमच्याशी बोलायचे, कुठे आहात तुम्ही? ती म्हणाली, अम्मा, मी इथे आहे, पण माझ्याजवळ नका येऊ. आता मला अंधारात खोलीच्या कोपऱ्यात बसलेली ती कृश स्त्री दिसली. शरीर सुरकुतलेलं, अंगावर मांसाचा कण नाही, नुसतं कातडं आणि हाडांचा सापळा. ती हाताची घडी करून कोपऱ्यात बसली होती. पाय पण पोटाशी ओढून अंगाचं मुटकुळं करून बसली होती. अम्मा, ती पुटपुटली, तुम्ही बाहेरून खूप हाका मारत होता ना? पण मी तुमच्याशी बोलायला बाहेर कशी येणार? मी एक स्त्री आहे. म्हातारी असले म्हणून काय झालं? अंगात कपडा नसताना इतक्या लोकांसमोर कशी येणार मी? तेव्हा मला कुठे जाणवलं की तिच्या अंगावर जवळपास वस्त्रच नव्हतं. मी माझ्या कार्याच्या निमित्ताने अनेक गरीब वस्त्यांमधून हिंडले आहे. 18 विश्वे दारिद्र्य मी पाहिले, पण आजवर कधीही अशी स्त्री मी पाहिली नव्हती. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 50 वर्ष झाल्यानंतर गरिबीची ही दारुण अवस्था खरोखर मानवतेला काळीमा फासणारी होती. एका वृद्ध स्त्रीजवळ अंग झाकण्यापुरता कपडा नसावा आणि तरीही ती तक्रार करत नव्हती. 6 वार साडी नेसल्याबद्दल मलाच अपराधी वाटलं. काही क्षण मला माझी स्वतःची लाज वाटली. मी काहीच बोलले नाही. खरं तर थेट वस्तुरूपाने देणगी किंवा रोख रक्कम हातात द्यायची नाही असं आमच्या संस्थेचं धोरण आहे, पण ते मी क्षणभर विसरले. ही परिस्थितीच अशी होती की तातडीने काहीतरी उपाययोजना करणं अत्यावश्यक होतं. मी माझ्या ड्रायव्हरला पाठवून त्या वस्तीतल्या स्त्रियांना देण्यासाठी 100 साड्या मागवल्या. त्या स्वावलंबी होतील की नाही, स्वतःच्या पायावर उभे राहतील की नाही, ही दूरची बाब होती. स्त्रीला लज्जा संरक्षणापुरतं वस्त्र तरी किमान असणं ही निकड होती.
तेवढं पुरवून सुद्धा त्याने त्या स्त्रियांच्या आयुष्यात फार मोठा फरक पडणार नव्हता. पण इतकी गरिबी, इतकी दारुण अवस्था पाहिली की काही वेळा आपण तातडीने काहीतरी कृती करून जातो. त्यातीलच ही एक गोष्ट. ही गरीब माणसे त्यांचा स्वतःचा काहीही अपराध नसताना असे दुःखाच्या खाईत कितपत पडलेले दिसतात, तेव्हा आपल्यासारख्या लोकांनी त्यांना जमेल तेवढी मदत केली पाहिजे. कारण ईश्वराने मुक्त हस्ताने आपल्यावर कृपेचे उधळण केलेली असते. भारत म्हणजे काही नुसतं तंत्रज्ञान, आधुनिकता, फॅशन, सिनेमे किंवा सौंदर्य स्पर्धा नव्हे. खरा भारत तर आपल्या देशाच्या अंधाऱ्या कानाकोपऱ्यात वसलेला आहे. कोणत्याही सरकारी यंत्रणेचे हात देखील पोचू शकणार नाहीत अशा कानाकोपऱ्यात आपण देशसेवा करणं म्हणजे या अशा लोकांची सेवा करणं. त्या दिवशी त्या कुष्ठरोग्यांच्या वसाहतीत जाऊन आल्यापासून आता मी नेहमी एक गोष्ट करत असते. कधीही अशा वस्तीत भेटीसाठी गेले तर किमान 10 तरी साड्या बरोबर घेऊन जाते.